हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत कुसुमाग्रज यांच्याबद्दल माहिती. कुसुमाग्रज, ज्यांचे पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर होते, हे एक श्रेष्ठ मराठी कवी, नाटककार, कादंबरीकार आणि समीक्षकही होते, ज्यांनी एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये विशाखा कविता संग्रहासाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवला. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणावीसशे बारा रोजी झाला आणि त्यांनी कुसुमाग्रज या टोपण नावाने लेखन केले. त्यांचे साहित्य स्वातंत्र्य चळवळीने प्रेरित होते आणि ते मराठीतील एक महत्त्वाचे साहित्यिक मानले जातात. त्यांच्याबद्दल आपण प्रमुख माहिती बघूयात. त्यांचे पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. त्यांचे टोपण नाव कुसुमाग्रज. जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणावीसशे बारा पुणे येथे झाला. त्यांचा मृत्यू दहा मार्च एकोणावीसशे नव्याण्णव. त्यांनी कोणकोणत्या क्षेत्रात काम केले ते बघूयात. ते कवी, नाटककार, कादंबरीकार, कथाकार, समीक्षक. त्यांना पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार हा एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये मिळाला. कुसुमाग्रज यांना त्यांच्या नटसम्राट या नाटकासाठी साहित्य अकादमी पुरस्कार एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमध्ये देण्यात आला. त्यांचे साहित्य आणि त्या साहित्यामधील योगदान. नंबर एक, त्यांच्या विशाखा या का कविता संग्रहाने भारतीय स्वातंत्र्य चळवळीत अनेकांना प्रेरणा दिली. नंबर दोन, त्यांचे लेखन आत्मनिष्ठ व समाजनिष्ठ जाणीव असलेले मानले जाते. त्यांनी अनेक नियतकालिकांचे संपादन केले आणि पाठ्यपुस्तकही संपादित केली. नटसम्राट, ययाती आणि देवयानी, वीज म्हणाली धरतीला ही त्यांची प्रसिद्ध नाटके आहेत. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांना साहित्य क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ही मराठी साहित्यातील दुसरी मोठी उपलब्धी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला न विसरू नका. धन्यवाद.